Rahaupdatenews.
Chalisgaon शहरात नवरात्र उत्सवानिमित्त प्रभाग क्रमांक 1 मध्ये संकल्प नवनिर्मितीचा, नवी दिशा नवे या विचारातून एक अनोखी संकल्पना राबवण्यात आली. राहुल सिंग नरेंद्र सिंग राजपूत यांच्या संकल्पनेतून प्रभागातील एकूण 8 मंडळांना उत्कृष्ट नर्तक आणि उत्कृष्ट नर्तिका असं बक्षीस देण्यात आले. आदर्श जय हिंद मंडळ येथे बक्षीस विजयादशमी निमित्त करण्यात आले. कुमार सोनू जाधव आणि सौ प्राची भाटेवाल हे मानकरी ठरले. यावेळी मंडळाचे शेखर पाटील, चेतन चौधरी, विजयसिंग पवार, मिलिंद पवार, डॉक्टर तुषार राठोड, प्रदीप पाटील, संदीप मगर, अभयसिंग पवार यांच्या हस्ते मान्यवरांना गौरविण्यात आले. यावेळी शिक्षक या भूमिकेतून माता भगिनींचा नवरात्रोत्सवानिमित्त गुणगौरव व्हावा या भावनेतून ही संकल्पना राबवण्यात आली असून Chalisgaon शहरातील अशा प्रकारची ही पहिलीच संकल्पना असल्याचं बोललं जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Bureau report, Vijay Gaikwad.